स्वामी समर्थ महाराज धनप्राप्तीचे दहा सोपे उपाय. रोजचा मंत्रजप. दररोज पाच किंवा दहा मिनिटे शांत बसून ओम श्री स्वामी समर्थ हा मंत्र जपा. मन शांत राहते आणि निर्णय योग्य होतात. दोन. जय जय रघुवीर समर्थ जप. वाईट काळ, आर्थिक अडथळे किंवा ताण असेल तेव्हा हा जप एकवीस किंवा एकशे आठ वेळा करा. अडचणी कमी होतात. तीन. गुरुवारचे पादुका पूजन. गुरुवारी स्वामींच्या पादुकांना किंवा फोटोला हळद, कुंकू, फूल अर्पण करून प्रार्थना करा. घरात लक्ष्मीची स्थिरता वाढते. चार. स्वामींची आरती. रोज रात्री जयदेव जयदेव जय स्वामी समर्थ ही आरती म्हणा. घरातील नकारात्मकता कमी होते. पाच. बुधवारचा कर्जमुक्ती उपाय. बुधवारी स्वामींच्या फोटोसमोर एक लिंबू ठेवून एकवीस वेळा ओम श्री स्वामी समर्थ जपा आणि लिंबू घराबाहेर टाका. सहा. काम सुरू करण्यापूर्वी स्वामींचे नामस्मरण. नोकरी, व्यापार, पैशांचे निर्णय किंवा नवे काम सुरू करताना मनात स्वामींना नमस्कार करा. काम सुरळीत होते. सात. स्वामींच्या चरणी दंडवत. दररोज किंवा आठवड्यातून एकदा स्वामींच्या फोटोसमोर साष्टांग दंडवत घ्या. अहंकार कमी होतो आणि कामात यश मिळते. आठ. घर स्वच्छ व प्रसन्न ठेवणे. स्वामी समर्थ स्वच्छता आणि साधेपणावर भर देतात. घर स्वच्छ, देवघर व्यवस्थित आणि वातावरण शांत ठेवले की पैशाचे अडथळे कमी होतात. नऊ. गरजूंना मदत. स्वामींच्या उपदेशानुसार थोडीशीही मदत, दान किंवा अन्नदान केल्यास घरात सकारात्मक ऊर्जा आणि लक्ष्मीचा आशीर्वाद वाढतो. दहा. स्वामी समर्थांचा फोटो किंवा पादुका घरात दक्षिण बाजूस ठेवणे. हे स्थान वास्तूनुसार स्थैर्य देते असे मानले जाते. तिथे रोज दिवा लावा किंवा फक्त नमस्कार करा.